CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तेली सेनेच्या उद्योग आघाडीच्या प्रदेशाध्यक्षपदी महेंद्र महाकाळ यांची नियुक्ती. सामाजिक कार्यातील विधायक नेतृत्व, समाजसेवक, छत्रपती संभाजीनगर येथील श्री महेंद्र केशवराव महाकाळ यांची तेली सेनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विठ्ठलराव रणबावरे यांनी नियुक्ती केली आहे. दिलेल्या पत्रात म्हटलं आहे की आपण समाजातील सामाजिक भान जोपासणारे व्यक्तिमत्व असून समाजाच्या विविध सामाजिक कार्यामध्ये आपला सक्रिय सहभाग असतो. आपण आपले संघटन कौशल्य वापरून समाजातील उद्योजक समाज बांधवांचे संघटन मजबूत करावे व नवतरुण उद्योजकांना मार्गदर्शन व मदत करण्याची भूमिका घ्यावी व तेली समाजाचे नेते तथा तेली सेनेचे मुख्य मार्गदर्शक व आधारस्तंभ माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचे हात मजबूत करावे. वरिष्ठांच्या निदर्शित सूचनेचे वेळोवेळी पालन करावे. नियुक्तीबद्दल आपले अभिनंदन तसेच पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. आपलाच डॉक्टर विठ्ठल रणबावरे, तेली सेना. माहिती स्तवप्रत मुख्य मार्गदर्शक नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब, श्री गणेश पवार संस्थापक अध्यक्ष, डॉक्टर विठ्ठल रणबावरे प्रदेशाध्यक्ष, श्री दत्तू सोनवणे मराठवाडा अध्यक्ष, उद्योग आघाडी.